नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, आज dharashiv लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या इथं असलेल्या महायुतीच्या उमेदवार त्या ठिकाणी अर्चनाताई पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं त्या ठिकाणी धाराशिवमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा आहे. त्या सभेसाठी तुम्ही बघताय मोठा समुदाय त्या ठिकाणी धाराशिवकडे चाललाय. मी आता बरोबर तुळजापूर या शहराच्या जवळ असलेल्या हायवेवर उभा आहे. तुम्ही बघताय की लोकांची प्रचंड गर्दी, प्रचंड गाड्या त्या निमित्तानं त्या ठिकाणी चाललेल्या दिसत आहेत. इकडे काही मंडळी त्या ठिकाणी शेजारी थांबले, त्यांच्याशी बोलूया. नेमकं ही सगळी मंडळी कुठून आणले आणि कशासाठी खरं तर चाललेत, काय सभा असणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अर्चनाताईंच्या बद्दल त्या ठिकाणी या लोकांना काय वाटतंय, हे सगळ्यात महत्वाचे मुद्दे त्या ठिकाणी आहेत. नमस्कार, कुठल्या गावून आला?
नमस्ते. पोरा.
कुठं आलं ते?
उमरगा तालुका.
उमरगा. काय म्हणतो उमरगा लोकसभेला?
काय अडचण नाही, अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई पाटील.
हा.
आज इकडे कुठे चाललाय?
सभेला.
कुणाची आहे?
modi साहेबाची.
मोदींची सभा आहे.
हा.
बर, पैसे देऊन आणले का कारीगर मना प्रेमानं चाललाय?
ए पैसे कसे देते ते? निवडणुकीत पैसे देते ते.
हा,
ए आपल्या आपल्या मनानं हो साहेब, प्रेमानं चालेल नाही, हक्कानं.
प्रेमानं चाललाय, हक्कानं.
काम करणारा माणूस आहे म्हणून चालावं.
बर, काय कामं केली?
काय काय केले? देशाचं संरक्षण खातं वाढवलंय, देशात परराष्ट्रामध्ये इज्जत वाढवलंय.
हा. हा.
काय मोदीने केले काय?
हा,
सगळ्या ठिकाणी व्यवस्थित आहे.
इथं काय दिलं मोदीने आपल्याला?
सगळ्याला शेतकऱ्याला पैसे देऊ लागले.
हा.
वेगवेगळ्या ठिकाणी जी गरज आहे ती बघू लागले ते. काय अडचण आहे इथं? काय सगळ्या देशाला देऊ लागले, ती आपल्याला बी देऊ लागले, धाराशिवलाही दिलंय.
हा, धाराशिवमध्ये काय ओम दादा लय हवाय म्हणते ती.
आता ते नुसते हवा आहे.
हा,
आता 2 दिवसात कळते हवा कुणाची आहे ती.
फोन उचलते काय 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 म्हणते ती.
फोन उचलायचं काम म्हणजे काम होती ती.
हा.
फोन उचलले म्हणजे काम आहे काय?
हा.
त्याचं काम ते आहे.
हा.
खासदारचं काम काय? देशाचे वेगवेगळे प्रश्न, वेगवेगळे विषय, फंड आणणं ही त्यांचं काम आहे.
हा, मग काय इथं पाठीमागच्या 5 वर्षात काय विकास झाला नाही का त्यांच्या काळात, ओमदादांच्या काळात?
कुठे तर कुणाचं काय झालं सांगा, काय झालंय? काय कुठला रुपये आणले त्यांनी?
हा.
काय रेल्वेचा प्रश्न लावले का?
हा.
कुठलं विमानतळ आणले का?
हा.
आई अंबाबाईच्या त्या स्थळाला काय म्हणजे केंद्राचं काय आणले असं दाखवासारखं?
हा, ठीक आहे.
काहीच नाही.
नमस्कार, कुठून आला?
राम राम. उमरगा.
उमरग्यातनं झाला काय?
हो.
काय म्हणते तू उमरगा कर?
काय चांगलं आहे.
बर, कुणाला चांगला आहे?
हा, मोदीचं.
मोदीचं चांगला आहे.
हो.
इकडे कोणा सभेला चाललाय?
मोदीच्या.
modi सभेला चाललाय. काय म्हणतात modi साहेब?
काय राशन फुकट आहे.
हा.
हा, शेतकऱ्यासाठी पैसे टाकतात.
हा.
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 मोफत जायचं मोदीचं काहीच नाही.
हा, बर, एकच काम आहे.
नंबर एकचं काम केलं. हा. हो.
बर, ठीक आहे. इकडे एक बाबा आहेत. राम राम.
राम राम.
कुठून आले?
चिवरी उमरगा.
हा, उमरगाचीच गँग आहे काय सगळी?
चिवरी उमरगा.
बर, काय म्हणते उमरग्यात वातावरण?
वातावरण मोदीचं आहे.
हा,
मोदीचं आहे वातावरण सगळं.
मोदीच आहे.
हा, अर्चनाताई पाटील काम केले म्हणून.
का बर modi? कसली?
सगळे जनतेचे काम आहेत नाही ते सगळे काम मोदींना केले.
हा.
दादा एकदा बी आला उमरग्याला, चिवर उमरग्याला.
हा, आलं नाही ते मोबाईलवर लय हवाय म्हणते की त्यांची.
नाही नाही नाही. मोबाईल हवा असून का करता?
हा.
मोबाईलची हवा काय करू, काम करायला पाहिजे ना. मोबाईलवर नुसतं बोलायला चालतंय?
हा.
चल.
कुठून आले?
कोराळगाव.
हा,
कोराळगाव, उमरगा तालुका.
कोराळगाव. बर, कशी काय इकडे चाललाय?
ए अर्चना सभेला चालला.
अर्चना सभेला. बर, का बर?
कावर म्हणजे काम एक नंबर झालेला आहे.
हा.
शेतकऱ्याचाही मग 2022 मिळवून दिलेला आहे.
हा.
गावासाठी एक नंबर काम केलेलं आहे.
हा.
ज्ञानराज चौकली येते तिकडे आमच्याकडे.
हा.
अहो पांजणी जातो त्याचा डांबरेहून चालला.
हा.
एक नंबर भरपूर निधी आला कोराळ. अहो काय सांगणार आम्ही, हर समाजात निधी आहे.
हा. हा. बर, हर समाजाला निधी आहे. कुठून आला?
उमरगा तालुका, कोराळ.
हा, उमरग्याची घ्या काय सगळी?
हा, हे उमरग्याचीच आहे.
किती गाड्या आणल्या उमरग्याहून?
25 आहे त्या.
25?
हा, एका गावच्या 25 आहे त्या.
एका गावच्या 25 आहे त्या?
हा.
कसं काय एवढ्या आल्या त्या?
हा, चालला मोदीच्या सभेला.
एका गावच्या? हा.
हा, एक नंबर. महिन्याचं महिन्याला 2000 पडते ते शिंदे साहेबाचे आणि मोदीचे.
हा.
हा, नाद करायचं नाही.
हा. महागाई वाढली म्हणते की नाही का मग?
महागाई वाढला असेल पण आम्हाला राशन फुकट आहे की.
हा.
हा.
काय आता इकडं शेतकरी काय म्हणते?
शेतकरी आनंदात आहे ते.
हा.
2000 टाकते महिन्याला, चलत राहते.
हा. हा.
राशन महिन्याला फुकट आहे.
हा.
निवांत आहे, महिन्याचं महिन्याला पुरतंय राशन दिलेलं.
पुरतंय.
हा.
बर.
हम्म.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
कुठून आला?
माळेगावहून.
माळेगाव कुठं आलं?
तालुका लोहारा, जिल्हा dharashiv.
dharashiv मधनं. काय इकडं वातावरण लोकसभेचं काय म्हणताय?
अर्चनाताई पाटील यांचं भाषण आमचं ते सभेला आलोय आम्ही.
सभेला आलाय सा? बर, कुठं मोदीला आहे काय?
आहेत की.
हा.
मोदीने आम्हाला भरपूर योजना दिली, घरकुलाची दिली, परत गॅसची सुविधा केली, रेशनची केली, परत त्यानंतर महिलांना विधवा पेन्शनची सोय केलेली आहे.
हा. हा.
त्यांचं काम आम्हाला आवडले, आम्ही त्यांनाच मतदान करू.
हा. काय जोर आहे तिकडे? अर्चनाताई म्हणते ती का ओमदादा म्हणते ती सगळी?
अर्चनाताई.
अर्चनाताई म्हणते ती. कधी गाठ पडते ते का अर्चनाताई?
हा, बघितले की आम्ही.
हा.
धाराशिवला आलो होतो, हिरकणी महोत्सवला पाहायला आलो होतो.
हा. बचत गटात लय काम आहे म्हणते ती, आहे का काय?
आहेत की. आहेत हा आहे.
खरं आहे? बर. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले?
आम्ही लोहारा तालुका, dharashiv जिल्ह्यातून.
बर. काय करता रोज?
रोज काय नाही, आपलं शेती काम करतो आम्ही.
शेती काम करता?
हो.
बर, काय बरं वाटतंय का काम यांचं?
हा, बरं आहे, बरोबर आहे.
हा.
आम्ही त्यांच्या बरोबरच असतो.
हा.
चांगले काम यांचं.
चांगलं आहे.
हो.
बर, अर्चनाताईला गाव बघितलंय का?
हो, बघितलं ना, आलते त्यांनी आमच्या लोहाऱ्याला, मग तिथं बघितलं आम्ही.
हा. बर, ठीक आहे.
हो.
नमस्ते.
नमस्ते.
कुठून आला तुम्ही?
मुरुमवर.
मुरुम.
मुरुम.
इकडे कुठं मग?
इकडे मोदीचं भाषण ऐकण्यासाठी.
modi आहे. काय काय मोदींचं भाषण?
मोदीचं भाषण आम्हाला अयोध्या 500 वर्ष झालं.
हा.
मोदीचं काम चांगलं केल्यामुळं आम्ही भाषण ऐकायला चाललो.
हा.
हां.
अर्चनाताईचं काय काम?
अर्चनाताईचं काम तुळजापूर तालुक्यामध्ये अर्चनाताईचं काम चांगलं आहे.
हा.
राणादादांनी आम्हाला अयोध्येला नेऊन अयोध्या दाखवले.
हम्म.
आमच्या गरीब परिस्थितीमुळे आम्हाला अयोध्या मिळत नव्हती.
हम्म.
आमच्या मालकाला, आमचं सर्व कुटुंब, आमची परिस्थिती नाजूक असल्यामुळे आम्हाला अयोध्याला नेले.
हम्म. हम्म.
अयोध्या नेऊन आमच्या मालकाला अयोध्या दाखवून आल्यामुळे आम्ही मोदीचं भाषण ऐकायला चाललो.
बर, काम काय केली का काम इकडे राणादा?
कामं केले ना, कामं केले ना.
हा.
उस्मानाबाद जिल्हा आमचं गाव पातळीवर काम चालू आहे.
हा.
उस्मानाबाद जिल्हा सहित तुळजापूर तालुक्यामध्ये सहित राणादादाचं काम चांगलं आहे.
हा.
आम्हाला आवडल्यामुळं आम्ही मोदीचं भाषण ऐकायसाठी आलो.
ठीक आहे. नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
चंद्रशेखर माणिकराव सूर्यवंशी.
कुठे इकडं?
dharashiv ला निघालो modi साहेबांच्या सभेला.
का? modi साहेब आहे सभेला?
हो.
काय का बरं चाललाय modi साहेब आहे सभेला?
modi साहेबांचे विचार ऐकण्यासाठी.
हा, काय म्हणते वातावरण तुमच्या भागातलं?
वातावरण आमच्यात अर्चनाताईच निवडून येणार.
हम्म.
अर्चनाताई राणादादा पाटील हेच निवडून येणार.
आणि मोबाईलवर तर म्हणते की ओम दादांची लय हवा आहे.
ओमदादाची हवा ही नुसती हवा आहे.
हा.
नुसत्या बोलण्याकडे कोण भुलत नसतंय.
हा.
प्रत्यक्षात कामही करावं लागतं ना साहेब.
हा हा.
कामं करावं लागतात ना. केंद्रातून निधी एवढा मोठा येतो, ते निधी पोचला पाहिजे, प्रत्येक ग्रामीण भागामध्ये पोचला पाहिजे. निधीच आला नाही ना आमच्या तालुक्यामध्ये, लोहारामध्ये, उमरगामध्ये.
हा.
हां.
हा, का बरं काम केलं नाही दादानी काय?
नाही नाही, काय काम नाही.
मग?
नाही नाही, या आम्ही आमचं मत आता राणादादालाच असेल ना.
हा.
हो.
राणादानी काय कामं केली का आमदारकीत?
राणादादानं तुळजापूर तालुक्यात केलेलं आहे. राणादादाच्या अगोदर पद्मश्री पाटलांनी भरपूर कामं केलेले होते. पुन्हा राणादादांच्या माध्यमातून पीक विम्याचे कामे केले.
हम्म.
राणादादांनी स्थानिक पातळीवरचा विकास भरपूर केलेला आहे.
हम्म.
तेरणा त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून भरपूर लोकांचे ऑपरेशन वगैरे, गोरगरिबांचे कामही भरपूर झाले ना.
हम्म.
हां.
हम्म.
महिला बचत गटाच्या माध्यमातून अर्चनाताई पाटीलनी काम केले. जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष ज्यावेळेस अर्चनाताई पाटील होत्या, त्याच्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून भरपूर कामं केले. शाळेला, जिल्हा परिषद शाळेला पुनर्जीवित केलं त्यांनी.
हम्म.
हां, खूप मोठे काम आहे त्यांचे.
यांना येतील का निवडून ताईकडून?
कोण?
ताई.
ताई निश्चित येणार ना.
किती मतानं?
आता किती मतदान हा अंदाज कमीत कमी 1 लाख 2 लाखाच्या पुढून येतील असं वाटतंय आम्हाला.
2 लाख?
हां, असं आम्हाला वाटतंय.
बर. आज काय ते मोबाईलवर तर म्हणते वनवेज इकडे ओम दादा खेळाय सगळं म्हणते.
काय काय नाही, असं काय नसतं. असं वन वे कोणालाच होत नाही.
हं.
परंतु कसं आहे, वरी केंद्रात modi असताना आता खाली कसं येणार हो राणा हे ओम दादा, कसं सांगा तुम्ही?
हं.
बरं आलं बी त्यांचा काय होणार उपयोग?
हं. हं.
उपयोग काय होणार आहे का? वरी केंद्रात सत्ता एकाची आणि इथं खाली बी dharashiv मध्ये एकाची, असं कसं होत आहे? निधी तर आणा पाहिजे ना. निधी आणायला तिथं ऍक्टिव्ह माणूस पाहिजे, ते आहे rana patil दादा.
हं.
त्यांच्याशिवाय होत नाही कोणाचं.
हं.
आणि त्यांचे राणा पाटलाचे जे गुरु आहेत आमचे प्राध्यापक रवींद्रजी गायकवाड, ते सगळे एक जीवानं काम करणार माणसं आहे ते.
हं. हम्म.
त्यांनी पहिलं भोगलेले आहे ते आमचे प्राध्यापक रवींद्रजी गायकवाड साहेब खासदार असताना त्यांनी काम केलेले आहे ते.
हम्म.
त्यांच्यानंतर आता rana patil, ते सगळे एक आहे ह्याच्या स्टेटचे माणसं आहे ते.
हम्म.
त्यांना कोण तोडत नाही त्यांना.
हा.
हा,
त्यामुळे rana patil.
अहो,
Rana Patil, one way Rana Patil.
हं.
आमच्या हे बघा मान्य,
हा. थांबा. हा?
त्यांच्याशिवाय कामच होत नाही, विकासच होत नाही.
कुणाशिवाय?
राणा दादाशिवाय.
ओम दादा लय हवाय म्हणते ती.
नाही, आमच्याकडे नाही.
कुठला भाग तुमचा?
बाबळगाव, तुळजापूर तालुका.
हा, तुळजापूर. काय हवा नाही ओमदादाची?
हा, नाही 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 नाही.
का बर? फोन उचलते म्हणते ती लगेच, टिपणे बिपणे देते.
काय करता फोन उचलून? काम का झाले पाहिजे नाही.
अहो फोन उचलला म्हणजे काय, नुसतं जॅक दिल्यानंतर काम होत नसतं साहेब.
फोन उचलून काय फायदा आहे?
हा.
जॅक तर कोण बी देता, गाडीवाल्याला तुम्ही हात करा, माझी गाडी पंक्चर झाल्यानंतर त्यांना लगेच जॅक देता आपल्याला. गाडी धंदे नाही जरा तुम्ही, आमच्या गाडी धंदे आहेत, त्याचं काय असं नसतंय. ते राणा पाटलाचे जे काम आहे, त्यांचे जे निधी आणण्याचे जे ट्रॅक्टर आहे, परंतु त्या ट्रॅक्टरला कोणच तोड नाही साहेब आज.
हे बघा साहेब, काय झालं माहित आहे का, dharashiv जिल्हा लोकसभेमध्ये पाठीमागच्या कालखंडामध्ये जे रवी सर आमदार, रवी सर खासदार होते ना,
हा.
हम्म.
रवी सरांनी भरपूर कामं केलेले आहेत.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर या ओमदादांना निवडून दिलं, महायुतीतून उमेदवार होते, केवळ आणि केवळ modi साहेबांमुळे निवडून आले ते.
हम्म. हम्म.
परंतु ज्या पद्धतीनं लोकांनी त्यांना निवडून दिलेलं होतं त्या पद्धतीने त्यांनी कामं बी विकास निधी आणायला पाहिजे होता ना, तो आणला नाही.
हम्म. हम्म.
आणि आता आमच्या उमरगा लोहारा तालुक्याचे माननीय आमदार ज्ञानराज चौगुले साहेबांनी सुद्धा कोट्यवधी रुपयाची कामं केले, जवळपास 800 ते 1000 कोटीची कामं चालू आहेत आमच्या तालुक्यामध्ये.
हम्म. हम्म. ठीक आहे. नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्ते नमस्ते. डाळिंब, उमरगा तालुका.
डाळिंब. कुठला?
उमरगा तालुका.
उमरगा. काय म्हणते उमरग्याचं वातावरण?
चांगलं बेस्ट आहे, चांगलं वातावरण आहे आणि 100% अर्चनाताई पाटील निवडून येणार, 100% येणार.
हा. हा. येणार? काय कारण असतील ते?
काम आहेत हो त्यांचे.
हा.
राणा तुम्हाला सांगतो, एक अगोदर मागास जिल्हा म्हणून आपलं जनगणना झाली पहिलीच आपली जिल्ह्यात.
हम्म.
तुळजापूर तालुक्यामध्ये ज्यावेळेस त्यांनी आमदार झाले त्या तुळजापूर तालुक्याला विकास तर केलेच केले, पण शेतकऱ्यासाठी वेळोवेळी दरवर्षी झगडणारा, पीक विमा आणणारा, कुठल्याही गोष्टी शेतकऱ्याच्या मांडणारा हा नेता आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यांचं काम आणि अर्चना त्याच्या रूपाने जिल्हा परिषदमध्ये ते ज्यावेळेस उपाध्यक्ष होत्या त्या बचत गटाच्या ह्याच्या माध्यमातून कुठल्या एखाद्या गोरगरिबाला काय आर्थिक निधी कुणाचाही जर काय कमी जास्ती पडलं धावून जाणारे नेते आहेत त्या.
हम्म. हम्म. हम्म.
एक चांगलं व्यक्तिमत्व, अभ्यासू व्यक्तिमत्व आहे.
हम्म.
100% आरामशीर राणा निवडून दिली, त्यांचा काही दोष नाही.
हम्म. हम्म.
हे राणा हे ओमदादाचे हवा बिवा म्हणतात ना, हे काय होतं, 18 लाख लोकांना मी फोन केलो म्हणतो, मोबाईल संपर्क करतो, त्यातले 9 लाख तर मला पडतील का नाही?
हम्म.
मग प्रचार करायची जरूरत का बाबा? 9 लाख पडल्यावर घरी बसायचं निवांत नाही.
हम्म.
कॉन्टॅक्ट तुम्हाला आत्मविश्वास आहे ना, 18 लाख लोकांना मी फोनवर कॉन्टॅक्ट केलो, 9 लाख मला मतदान पडतील, घरी बसा ना मग, कशाला उभं फिरता मग तुम्ही?
हम्म. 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 हम्म.
एवढं तुम्हाला आत्मविश्वास आहे, तुम्ही काम केलेलं आहे तर घरी बसायचं.
मग काम झाले ते काय?
100% साहेब काम झालं.
हा.
मी नंदगावचा आहे, तुम्ही परवा आलतो ना, तालुका तुळजापूर.
हा. हा. हा.
आमच्या गावात जवळजवळ राणादादानं एक 50 कोटीचं काम केलं साहेब.
50 कोटी.
हां, डोळे झाकून सगळे कुठे बी जावा, चारी बाजून रोड झाले.
बर. हा.
या आमचं मेन म्हणताना ब्रिजचं काम होते, 50 लाखाचं ब्रिज झाले साहेब.
हा. हलग्या वाजवत आले तो. थांब थांब बाबा, थांब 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 थांब, हलग्या थांबव. ए, कुठून आलाय?
नायचा उमरगा तालुका, dharashiv.
उमरगा तालुका.
हा.
बर, मतदान?
मतदान काय करायचं ना?
आहे ना मतदान?
अरे असं का बिना मतदानाच येऊन काय करणार तवा?
हा, ओके ओके.
हा हा, नाही नाही नाही, गर्दीसाठी नाही, सगळे 18 वर्ष पूर्ण झालेले यंग ब्रिगेड मतदानासाठी आलेले आहे.
हा, नाही सभेला गर्दी बिगर मतदानाची हाय बी का म्हणलं तसं. हा. बर, काय कोणाही हवा आहे तिकडे?
हवेचा विषय काय नाही, वन वे अर्चनाताई पाटील 100% सीट लागणार.
हा. हा. का तरुण पोरं तर सगळी म्हण इकडे म्हणते ते असं ओमदादा मागाय ती.
सगळे यंगस्टर जेवढे आहेत, कसं आहे हे बघा, फोन फोन केलो, तिर्या मारलो, जमत नाही. काम ग्राउंडवर उतरून काम केलेलं पाहिजे. फोनवर काय, आज गावचे सरपंच म्हणा, ग्रामसेवक म्हणा, सदस्य म्हणा, कोणी फोन लावून काम करून घेते?
हम्म.
लोकसभेचा सदस्य म्हटल्यावर काय काम करणार?
हम्म.
आर्थिक बजेट आणणे, कायदे मसुदे तयार करणे लोकसभेत, आपल्या जिल्ह्याच्या अनुसरून कुठले कायदे महत्वाचे आहेत या इकडं आपल्या भागात.
हम्म. हम्म. हम्म.
आता मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्प कोण करतंय?
हम्म.
देवेंद्र फडणवीस करतायत.
हम्म.
आलं का लक्षात? मग असे मोठमोठे प्रकल्प आणायचं काम करणं हे गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
फोन लावलो, जॅक दिलो, टॉमी दिलो, ही नाही.
हम्म. हम्म.
विकास कामं विकासाच्या मुद्द्यावर बोला.
हा.
विकास काम कुठलं तरी एक इलेक्शन घेऊन सांगा, मी विकास कामं म्हणून आज पुढे आलाव किंवा विकास कामं केलाव, एक मुद्दा सांगा.
हा. हा. हा.
आहे का कुठला मुद्दा तुमच्याकडं?
केलं नाही ते काम काय?
एक सांगा.
हा.
सांगा तुमच्या मताने कुठला असेल तर काम एक दाखवायसारखं. आता हर घर जल, आज आमच्या गावामध्ये पाईपलाईन सुरू आहे, पाणी प्रत्येक घराला नळ आणि नळाला पाणी देण्याचं काम कोण करतायत?
हा. हा. हा.
modi साहेब करतायत.
हा.
आजपर्यंत तुम्ही 5 वर्षात एखादी केलेलं काम दाखवा.
हा.
म्हणून आमचं यंग ब्रिगेड जे महायुतीच्या उमेदवार आहेत अर्चनाताई पाटील यांना आम्ही बहुमतानं निवडून देणार आहेत.
हा. बर.
आणि आज देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या सभेसाठी आमचा सर्व जनसागर, शिवसेना, भाजपा, महायुतीचे सर्व उमेदवार घेऊन आम्ही आज modi साहेबाला समर्थन देऊ. आणि जर समजा 4-5 उमेदवार तुमचे निवडून आले, उबाठाचे म्हणा, परत साहेबाचे म्हणा, शरद साहेबाचे 4-5 निवडून आले, तुम्ही करणार काय आहेत लोकसभेत जाऊन? बहुमतात तसं पण modi सरकारच येणार आहे, 200% modi साहेब येणार आहेत.
हम्म. हम्म.
आलं का लक्षात तुमच्या? त्यामुळं modi साहेबाला आपलं 100% समर्थन आहे. आज मी शिवसेनेत आहे, शिवसेना एकनाथ शिंदे साहेबाची खरी शिवसेना ही, बाकीची काय नाही.
हम्म. हम्म.
ही उगाच तिर्या मारणे, फेकाफेकी करणे, वागणे के डरकाळ्या ह्या हो नाही.
हा.
विकास कामं करणे, विकासाच्या मुद्द्यावर मत मागा, विकासाच्या मुद्द्यावर मतं भेटतील तुम्हाला.
ठीक आहे. तर या पद्धतीच्या प्रतिक्रिया खरं तर लोकांच्या आहेत. ही सगळी मंडळी त्या ठिकाणी तुम्ही बघताय. इथं खरं तर तुळजापूरच्या डोंगराच्या अलीकडच्या रस्त्यावर मी खरं तर थांबलोय. इथे काही पाणी प्यायला वगैरे थोडासा स्टॉप केला. इथे ह्या गाड्या मागं तुम्ही बघताय त्या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष आहे, महिला मंडळ त्या ठिकाणी आले, ज्येष्ठ नागरिक आहेत आणि तरुण पोरं त्या ठिकाणी आहेत. खरं तर मी नेहमी म्हणतो तसं त्या ठिकाणी dharashiv लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं अगदी सुरुवातीला आम्ही धाराशिवला येण्यापूर्वी आमची मतं अशी होती की इथं वनवे ओमराजेंचं मोठं वातावरण आहे, हवा आहे. परंतु जसजसं आम्ही लोकांमध्ये गेलोय, ग्राउंड रिपोर्ट करतोय, लोकांशी भेटतोय, अशा सभांमधून जातोय, त्यावेळेला लक्षात येतं की त्या ठिकाणी एकतर्फी किंवा एक कल्ली राजकारण या धाराशिवचं नाही किंवा मतदान देखील एकतर्फी होणार नाही. मोठ्या प्रमाणामध्ये इथं देखील राणा पाटलांना मानणारा, पद्मसिंह पाटलांना मानणारा, अर्चनाताईंना मानणारा वर्ग आहे.
बचत गटाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये कामं झाली आहेत. तेरणा हॉस्पिटलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये कामं झाली आहेत. राणा पाटलांनी इथं आमदार झाल्यावर तुळजापूर तालुक्यात मोठा विकास निधी दिलाय. आणि मग नरेंद्र मोदींची रस्त्याची कामं असतील किंवा पाणीपुरवठ्याच्या योजना असतील, हर घर नळ योजना असतील, यामुळं लोक प्रभावित होऊन त्या ठिकाणी मोदींच्या पाठीमागे जावं असं म्हणतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक जो अनेक भागांमध्ये बोलला जातो तो सगळ्यात महत्त्वाचा आहे की केंद्रात जर modi सरकार पुन्हा एकदा निवडून येणार असेल तर आमच्या भागातला एक खासदार बदलून तो विरोधी गटातला निवडून देऊन आम्ही इथे एक जागा निवडून देऊन काय करणार आहोत? जर आम्ही खासदार विरोधी सीटवरचा बसवला, विरोधी बाकावरचा बसवला तर आमच्या भागाचा विकास होणार नाही, निधी येणार नाही. एक अतिशय वेगळा मुद्दा खरं इथली लोक बोलतायत, तो सोलापूरमध्ये देखील बोलला जातो, माढ्यात बोलला जातो आणि इथं dharashivमध्ये देखील लोक त्या ठिकाणी सांगतात की बाबा एक omraje इथनं निवडून आले तर ते पुन्हा विरोधात जाऊन बसणार आहेत आणि मग एकदा विरोधात बसले तर मग पुन्हा विकास कामं कशी, निधी कसा आणणार, त्यासाठी सत्ताधारीच खासदार असायला पाहिजे, असं देखील हे मत त्या ठिकाणी लोक या ठिकाणी व्यक्त करताना दिसतात. आपण देखील पुढे यांच्या त्या ठिकाणी मोदींच्या सभेला चालू आहोत आणि तिथं देखील लोक काय म्हणतायत हे आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नरेंद्र मोदींची सभा देखील महाराष्ट्र माझा त्या ठिकाणी लाईव्ह असणार आहे. कॅमेरामन संकेतचं मी अविनाश, महाराष्ट्र माझा, तुळजापूर.